नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे या ठिकाणी असणारे डॉक्टर नारखेडे, जे डोळ्यांचे तज्ज्ञ आहेत, त्यांच्याकडे आपण आलेलो आहोत. अनेक नागरिकांचे असे गैरसमज असतात की उन्हाळा असेल तर मोतीबिंदूचं ऑपरेशन करावे की नाही, किंवा जे काही गैरसमज आहेत त्याच्याबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्याकडे आलेलो आहोत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार सर.
अनेक नागरिकांचे असे प्रश्न असतात की उन्हाळा असेल तर मोतीबिंदूचं ऑपरेशन करू नये, किंवा अनेक ठिकाणी असं सध्या एक व्हायरल होत आहे की काही ड्रॉप आहेत त्याच्यामुळं चष्म्याचे नंबर कमी होतात, तर यासंबंधी आपण काय माहिती सांगू शकाल?
बघा, मोतीबिंदू म्हटलं तर हा एक कॉमन आजार आहे की जे डोळ्याच्या डॉक्टरांकडे येत असतात. जनसामान्य आणि लोकांना देखील ह्या गोष्टी माहिती आहेत, पण ह्या समजुती खरंच चुकीच्या आहेत. चांगली गोष्ट आहे की तुम्ही उन्हाळ्याच्या वेळेसच माझ्याकडे आलेला आहात आणि या गोष्टी आम्हाला फेस कराव्या लागतात डे टू डे लाईफमध्ये. लोक येतात मोतीबिंदूसाठी, त्यांचा मोतीबिंदू झालेला असतो, वाढलेला असतो, पिकलेला असतो, मग आता ते केलं तर चालेल का, अशा मनामध्ये आणणं खरंच चुकीचं आहे. कारण की लक्षात घ्या, बऱ्याच लोकांना असं वाटतं की बाबा प्रायव्हेट डॉक्टर स्वतःच्या फायद्यापोटी असं म्हणू शकत असतील, पण खरंच असं नसतं. जर का खरं हे असतं तर गव्हर्नमेंटच्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटल आहे की जिथे मोतीबिंदूचे ऑपरेशन वगैरे चालू असतात, तिथे डायरेक्टली बॅनच आणला असता आणि बंदीच केली असती की बाबा ऑपरेशन करण्यामध्ये करायचेच नाही तुम्हाला. त्याच्यामुळे हे पूर्णपणे चुकीचं आहे. लक्षात घ्या, मोतीबिंदूचं ऑपरेशन म्हणा किंवा कुठल्याही गोष्टीचं, लहान मुलाचं बाळाचं संगोपन जर का करायचं असेल तर ते योग्य वेळी करावं लागतं तुम्हाला. तुम्ही जर म्हटले मी 2 महिन्यानंतर खूप जास्त खर्च लागेल तर त्याला काही उपयोग नसतो. त्यामुळे कुठलीही गोष्ट, मोतीबिंदूच नाही, कुठलाही आजार, पण मी डोळ्याचा डॉक्टर म्हणून सांगेल की मोतीबिंदूचं ऑपरेशन हे योग्य वेळेस केलं तर त्याचे चांगले रिझल्ट हे तुमच्या हातामध्ये येत असतात. कमी याच्यामध्ये पैशामध्ये या गोष्टी होऊ शकतात. ज्यावेळेस ते जास्त पिकतं त्यावेळी कॉम्प्लिकेशन्स होण्याचे चान्सेस होतात, त्यामुळे डॉक्टरांना तुमच्याकडून नाहक जास्त चार्जेस घ्यावे लागतात. त्यामुळे योग्य वेळ आणि उन्हाळा हे अजिबात त्याला कॉन्ट्रा इंडिकेशन असं नाही.
बरं. आणि हे जे आता समजा काही व्हॉट्सअपला किंवा काही नागरिकांमध्ये असं समज आलेले आहे की बाबा काही ड्रॉप टाकल्यानंतर चष्म्याचे नंबर कमी होणे किंवा आणखी काही, तर ते सत्य आहे का?
मी आता तेच व्हॉट्सअपवरती बघत होतो, एक ज्योती प्लस म्हणून एक ड्रॉप आलेला आहे, तो ग्रुपवरती नेमकं आहे व्हॉट्सअप ग्रुपवरती की बाबा त्याच्यामुळे आपला नंबर कमी होतो. बघा, अशी कुठलीही गोष्ट एक डॉक्टर म्हणून सांगतो की अजून ती अस्तित्वात नाही आहे. खोट्यापणाने पसरवलेल्या ह्या गोष्टी आहेत, त्याला कुठलाही तथ्य नसतो, बेस नसतो. पण हे कमी पैशामध्ये असल्यामुळे त्यांचा खप होतो आणि त्यांच्यामुळे त्यांचा फायदा होऊन जातो. त्यामुळे अशी कुठलीही गोष्ट अस्तित्वात नाही आहे. तर तुम्हाला माहिती असेल, एक 3 ते 4 महिन्यापूर्वीच एक पायलोकार्पिनचा एक ड्रॉप आलेला होता आणि त्यांनी जवळचा नजर नंबर लागत नाही म्हणून हे सगळं गेलेलं होतं आणि सुप्रीम कोर्टाने त्याच्यावरती स्टे आणलेला होता. त्याच्यामुळे अशा कुठल्याही फसव्या गोष्टींना बळी पडू नका. एक 100-200 रुपये का होईना तुमच्या वाया जातील, पण त्यांचा जास्त फायदा होईल आणि तुम्हाला त्याचा काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे या फसव्या गोष्टी आहेत.
धन्यवाद.